हे बघा, अनेक राजकारणी लोक असतात, त्यांच्याकडे पैसा आला की मग ते बाहेर संबंध ठेवतात, परंतु त्याचा जो परिणाम होतो तो अत्यंत भयंकर असा परिणाम होतो. या घटनेमुळे संपूर्ण कोल्हापूर हादरून गेलेलं आहे. एका राजकीय व्यक्तीसोबत असं काय घडलेलं आहे ते पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ग्रामपंचायत सदस्याचा निर्घृण खून झाला, परंतु याच्या मागे एक भयंकर आणि वेगळंच कारण होतं. ते वेगळं कारण तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे नक्की पहा. लखन बेनाडे असं ग्रामपंचायत सदस्याचे नाव आहे. बेनाडे हा हातकणंगले तालुक्यातील रांगोळी गावचा ग्रामपंचायत सदस्य होता. मागील 8 दिवसांपासून बेनाडे हा बेपत्ता होता. त्याच्या हत्येची बातमी समोर आली. बेनाडे याच्या शरीराचे 2 तुकडे करून मृतदेह कर्नाटकमधील नदीत फेकल्याची धक्कादायक घटना समोर आली. बेनाडे याच्या खून प्रकरणी 4 संशयितांना स्थानिक गुन्हे त्या विभागाने ताब्यात घेतलं. लखन बेनाडे याचा एका महिलेसोबत गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर वाद सुरू होता. त्यामधून ही हत्या झाल्याचा तपास पोलिसांकडून करण्यात आला. यापूर्वीही तुम्हाला असं सांगितलं होतं की राजकीय व्यक्ती जेव्हा त्याच्याकडे पैसा येतो मग अनैतिक संबंध हे त्याच्याकडून घडतच असतात, कारण पैशाचा माल जो असतो. मग या केसमध्ये असंच झालं की लखन बेनाडे याचा एका महिलेसोबत गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर वाद सुरू होता. त्यामधून ही हत्या झाल्याचा तपास पोलिसांकडून करण्यात आला. आता हातकणंगलेमधील रांगोळी गावचे ग्रामपंचायत सदस्य लखन बेनाडे यांचा निर्घृण खून केला. मग मारेकऱ्यांनी पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने बेनाडे यांचा मृतदेह 2 तुकड्यात तोडला, अर्धवट जाळला आणि हिरण्यकेशी नदीत संकेश्वरजवळ फेकून दिला. बेनाडे 8 दिवसांपासून बेपत्ता होते आणि ही घटना सुमारे 5 ते 6 दिवसांपूर्वी घडल्याचा प्राथमिक अंदाज तपास यंत्रणांनी व्यक्त केला. या घटनेमुळे रांगोळी आणि परिसरात तीव्र खळबळ उडाली. बेनाडे यांच्या बेपत्त्याबाबत त्यांची बहीण नीता उमाजी तडाखे गावभाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. मग लखन पोलिसांनी काय सांगितलं पहा की लखन बेनाडे यांचे एका महिलेसोबत अनैतिक संबंध होते. मागील काही महिन्यांपासून दोघांमध्ये वारंवार खटके उडत होते. त्यांच्या वादाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यामुळे संबंधित महिलेचा सहभाग असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला.
आता या घटनेमध्ये या केसमध्ये असं सुद्धा घडलेलं असेल की काही व्हिडिओज असतील ते सोशल मीडियावरती न यावेत म्हणून असं काही सर्व घडलं तर नसेल ना, असं सुद्धा संशय व्यक्त होत आहे. कारण की अनैतिक संबंधातून अशा घटना बऱ्याचशा समोर आलेल्या आहेत की त्यांच्याजवळ व्हिडिओ असतात आणि व्हिडिओ ते व्हायरल न व्हावेत किंवा अशा घटना पुढे न घडू नये म्हणून अशा प्रकारचं कृत्य केलेलं असावं, अशा सुद्धा संशय व्यक्त होत आहे. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.